वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामुळे pune जिल्हा सध्या चांगलाच चर्चेत आलाय. अशातच आता पुण्यात साखरपुड्याच्या कार्यक्रमात थरारक घटना घडली आहे. शिंदेच्या shivsena जिल्हाध्यक्ष या कार्यक्रमात पिस्तूल घेऊन घुसला. यामुळे कार्यक्रमस्थळी मोठा गोंधळ उडालाय. आता या दरम्यान झालेल्या हाणामारीत काही जण गंभीर जखमीही झाल्याचं समजतंय. आता काय आहे हे शिंदेच्या मावळ्यांचं प्रकरण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवे असाल तर टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. पुण्यातील saswadमध्ये एका साखरपुड्याच्या कार्यक्रमात शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष दिलीप सोपान यादव आणि त्यांचा मुलगा विनय यादव यांनी आपल्या पुतण्यावर पिस्तूल रोखून धमकावल्याची धक्कादायक घटना घडली. आता या प्रकरणी saswad पोलीस ठाण्यात 12 जणांविरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आलाय. आता हे प्रकरण काय आहे हे थोडक्यात समजून घेऊयात. शनिवारी saswad हडपसर रोडवरील महाराजा लॉन्समध्ये फिर्यादी झेंडे यांचे चुलत भावाचा साखरपुडा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. केतकी झेंडे या सहकुटुंब उपस्थित होत्या. तर या कार्यक्रमात विनय यादव, dilip yadav हे देखील उपस्थित होते. यावेळी केतकी झेंडे यांचे चुलत भाऊ चिनू उर्फ संकेत यादव हा ड्रोडरे याच्या परिवारातील सदस्यांना तुम्ही शनिवारी माझ्या लग्नाला dilip yadav यांचे कारण देऊन आला नाहीत, मग आज या साखरपुड्यात कार्यक्रमाला कसे आलाय असा प्रश्न केला. यावरून झेंडे यांचे दोन्ही भाऊ आणि चुलत भाऊ यांची चिनू यादव यांच्याशी किरकोळ बाचाबाची झाली. काही वेळातच dilip yadav, विनय यादव, सुनीता यादव, शुभांगी दौंडकर, अक्षता यादव आणि अन्य काही जणांनी झेंडे यांच्या भावासोबत बाचाबाची केली. सुनीता, शुभांगी आणि अक्षता यांनी केतकी यांच्या भावाच्या अंगावर धावून गेले. वाद सोडवण्यासाठी मध्यस्थी करणाऱ्या केतकी यांना दिलीप आणि विनय यादव यांनी ढकललं आणि यात त्यांच्या गळ्यातील 3 तोळे 30 ग्रॅम वजनाचा सोन्याचा हारही हरवला. आता या घटनेत दिलीप आणि विनय यादव यांनी पिस्तूल काढून केतकी आणि त्यांच्या भावांना धमकावलं. saswadमध्ये पुन्हा दिसाल तर बघा अशी धमकीही दिली. आता यापूर्वीही यादववाडी येथे दिलीप आणि विनय यांनी केतकी यांचे भाऊ प्रसाद आणि सागर यांना पिस्तूल दाखवून धमकावल्याचा आरोप आहे, ज्यावरून saswad पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आला होता. केतकी यांनी dilip yadav आणि त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध फिर्याद नोंदवली आहे. तर dilip yadav यांनीही 3 जणांविरुद्ध प्रति फिर्याद दाखल केली आहे. आता या प्रकरणाने saswadमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. आता या व्हिडिओच्या शेवटी मला एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते आणि ती म्हणजे की सध्याच्या स्थितीत महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक घडामोडी घडतायत. कधी बलात्कार, कधी आत्महत्या, तर कधी भ्रष्टाचार. पण या घटना घडत असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते आणि ती म्हणजे की या बड्या नेत्यांना अशा गोष्टी करण्याची हिंमत येते तरी कुठून? तर त्यांना कोणाचा तरी वरदहस्त असल्याशिवाय त्यांचा हा माजोरडेपणा वाढत नसावा.
मी अमुक एका पक्षाचा, मी तमुक एका पक्षाचा. आता या बड्या स्टेटसवर या नेत्यांची हिंमत वाढतच चालली आहे. तेव्हा सगळ्याच राजकीय पक्षांच्या प्रमुखांनी आपल्या नेत्या कार्यकर्त्यांना असल्या गुन्ह्यांना पाठीशी घालणार नाही, पदाच्या नावाखाली तुमची दादागिरी खपून घेतली जाणार नाही, हे प्रत्येक पक्ष प्रमुखाने आपापल्या नेते कार्यकर्त्यांना धमकावून सांगायची वेळ आली आहे. त्याशिवाय त्यांचा माज आणि राजकीय गुन्हेगारी कमी होणार नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.